काल शंभूराज देसाई यांना सत्यवान कदम नावाच्या शेतकरी वाघानं काळे झेंडे दाखवले, ते पण भर सभेमध्ये. हजारो शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेना शेतकरी मेळावा तो होता. मला त्या शेतकऱ्यांची लाज वाटती जे त्या ठिकाणी बसलेले होते, त्यातला एकही मायकालाल उभा राहिला नाही आणि सत्यवान कदमच्या पाठीशी आपण कर्जमाफी केली पाहिजे, सरकार तुम्ही आमचं ऐकलं पाहिजे, आश्वासन पाळलं पाहिजे असं कोणीही म्हटलं नाही. सगळे लांगुल चालन करत होते, सगळे टगे होते, लाचार कार्यकर्ते होते. त्यांना मी शेतकरी म्हणत नाही आणि शेतकरी मानत नाही. जर खरा शेतकरी असता एका दाण्याचे हजार दाणे करणारा, तर त्या ठिकाणी सत्यवान कदम या तरुणाच्या पाठीशी उभा राहिला असता आणि त्या शंभूराज देसाईची सभा जी होती, शिवसेना मेळावा, तो मेळावा हाणून पाडला असता. सर्व शेतकरी घराकडे निघून गेले असते, तर शंभूराज देसाई सुद्धा सरकारवर जाऊन चिडले असते आणि कर्जमाफीचा निर्णय त्यांनी करायला भाग पाडला असता. परंतु तुम्ही हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी बसता आहात. त्या जो आपली मान कापतोय, जो आपल्याला संपवतोय त्याला समर्थन देतात आणि जो एकटा आपल्यासाठी भिडतोय त्याच्यासाठी काहीच बोलत नाही. काय होणार आहे तुमचं?